तर आपल्याला या टॉपिकमध्ये काय काय शिकायचं आहे ते मेन पॉईंट इथे आहे. फर्स्ट पॉईंट आहे आरसा व आरशाचे प्रकार. आता बघा, आरसा व आरशाचे प्रकार हे खूप प्रकारचे असतात. आपल्याला स्टार्टिंगला काय शिकायचं आहे? आपल्याला स्टार्टिंगला आता काय शिकायचं आहे? आरसा व आरशाचे. तुमच्या सर्वांच्या जिथे आरसे असेल ना, किती प्रकारचे आरसे असतात असं तुम्ही कोणी सांगू शकता का? तुमच्या घरी जो आरसा राहतो, तुम्ही रोज बघता की नाही आरसामध्ये? आरसा बघता की नाही? आरसा असतो. आता आरशामध्ये सुद्धा काय काय प्रकार असतात, कोणते गोलीय आरसे असतात, कोणते सपाट आरसे असतात. आता समजा आपण एखाद्या जत्रेत गेलो आणि जत्रेमध्ये गेल्यानंतर ज्यावेळेस एखादा खेळ असते की ते आरसे वेगवेगळ्या प्रकारचे असतात, कोणते गोलीय असतात, कोणते सपाट असतात. त्या आरशामध्ये आपण जेव्हा स्वतःचे प्रतिबिंब पाहतो तर स्वतःचे प्रतिबिंब पाहिल्यानंतर कधी आपलं नाक मोठं दिसते, कधी तोंड मोठं दिसते, कधी आपण लईच लांबट दिसतो तर कधी छोटे दिसतो. असं काय होत असेल बरं? थोडंसं तरी सांगा, क्ल्यू द्या तुम्ही, म्हणजे की विचार करा. आपण ज्यावेळेस एखाद्या जत्रेमध्ये जातो त्यावेळेस त्या आरशाला पाहतो, मग आपला चेहरा मोठा, लहान, नाक छोटं, हे असं का दिसत असेल? कारण त्या आरशाची जी काही रचना आहे ना, ती रचनाच त्या प्रकारची झालेली असते. आणि मेन म्हणजे आपल्याला त्या आरशावरचं चित्र, ते ज्या आरशावर आपला चेहरा दिसतो तर ते कशामुळे दिसतो हे कोणी सांगू शकेल का? तर त्या आरशावर जे आपलं स्वतःचं प्रतिबिंब दिसत असते ते मेन म्हणजे सूर्याच्या किरणावर. आणि कोणाला माहित आहे का सूर्याचे किरण हे कोणत्या कलरचे असतात ते सांगा बरं अगोदर. सूर्याचे जे किरण आता पडायले की नाही, आता आपण कशामध्ये आहोत, प्रकाशामध्ये आहोत की अंधारात आहोत? प्रकाशामध्ये आहोत. तर मग तो प्रकाशाचा कलर कसा आहे कधी अनुभवला? अनुभवला म्हणजे विषय नाही त्याचा. त्या प्रकाशाचा कलर पिवळा आहे की पांढरा आहे? थोडंसं पिवळसर आहे पण पांढरा सुद्धा आहे. तर विचार कधी केला का की त्या सूर्याचा कलर पांढराच का असेल? तर खरं सांगायचं म्हणजे ते सूर्य म्हणजे ना फक्त पांढऱ्या किंवा पिवळ्या कलरचा नसतो, तो 7 कलरचा असतो. कधी ज्यावेळेस आपल्या गावामध्ये किंवा कुठेही पाऊस पडतो आणि बरोबर त्याच ठिकाणी ऊन पडते त्यावेळेस काय निघतो? इंद्रधनुष्य. इंद्रधनुष्याचे किती रंग असतात? 7 असतात. आणि त्या 7 रंगाची व्याख्या सुद्धा आहे. तर मग विचार केला का ते 7 रंग ज्यावेळेस पडतात तर मग आता आपण कधी विचार केला का की हा प्रकाश पडत आहे आणि नंतर पाऊस पडत आहे आणि तेव्हाच ते इंद्रधनुष्य निघाला, नाही तर मग सकाळी संध्याकाळी कधीच निघला असता. परंतु ते प्रकाश पडता वेळेसच, म्हणजे की तो प्रकाश येत आहे आणि ते पाण्याचे थेंब पडत आहे त्यावेळेसच तो इंद्रधनुष्य दिसतो. असं का होत असेल?
तर ते जर आपल्याला बघायचं असेल किंवा प्रयोग करायचा असेल तर तुम्हाला सांगतो मी एक. त्या प्रयोगाचं नाव आहे, एक तबकडी राहते, सात रंगाची तबकडी राहते. तुम्ही कधी बघितलेली आहे का? तर प्रयोगशाळेमध्ये ती असते, प्रयोगशाळेमध्ये जाऊन बघा तुम्ही. सात रंगाची तबकडी असते, त्याच्यामध्ये इंद्रधनुष्य जे जे काही सात रंग असतात ते सात रंग असतात. आणि ज्यावेळेस त्या इंद्रधनुष्याच्या तबकडीला एक पकडायचं असते, म्हणजे की त्याला म्हणू आपण ते दांडू म्हणू, ते पकडायचं असते आणि ते गोल गोल ज्यावेळेस आम्ही गतीमध्ये फिरवताना त्यावेळेस ते कलर मिक्स होतात आणि ते कलर मिक्स झाल्यानंतर एक कलर निघतो. कोणता कलर निघत असेल तो? जे काही सात रंग असतात ते सात रंगाला गोल गोल फिरवल्यानंतर एकच रंग निघतो, तो म्हणजे पांढरा. तर सूर्याचं सुद्धा तसंच आहे. ज्यावेळेस सूर्य हा विविध रंगाचा आहे, परंतु तो सूर्य तप्त असल्या कारणाने त्याच्यापासून फक्त एकच पांढरा पांढरा जो काही प्रकाश आहे तो पडतो. त्यामुळे आपण सांगू शकणार नाही निश्चित की नाही सूर्य हा पांढराच आहे की पिवळा आहे. परंतु खरं सांगायचं म्हणजे सूर्य हा विविध रंगाचा आहे, परंतु तो मिळून एकत्र मिळून पांढरा रंग तयार होतो आणि त्यामुळे ते प्रकाश जे आहे ते आपल्याला पांढरा दिसते.